नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर आपण डॉक्टर महेश खोत यांच्याशी बोलतोय. तर याच्या आधीच्या पार्टमध्ये आपण त्यांचं म्हणजे सत्संगकडं पुन्हा ओढा कसा निर्माण झाला ते पाहिलं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे अनुभव आले त्याच्यावरून ते पुन्हा सत्संगकडे कसे ओढले गेले ते पाहत पाहताय पण आता त्याच्या पुढं आता त्यांचं कसे झालं ते पाहू. बरं, त्यामध्ये तुझी पीजी झाली, बरोबर आहे. मग पीजी मध्ये हे सगळे प्रयोग केले, चार चार दिवस मध्ये जायचंच नाही, मग कोण विचारायला येत नव्हतं कुठे आहेस, काय करतो काय?
सगळ्यांना सांगितलं असायचं, do not disturb.
Do not disturb. मग त्यानंतर तुझं जे आता तू बारा बारा तास म्हण किंवा हे एक एक लाख वेळा हे करायचं असं, ते काय व्हायचं म्हणजे नेमकं कसं?
शरीरामध्ये एक वेगळी एनर्जी स्पंदनं जाणवायची.
फ्रिक्वेन्सी किंवा
स्पंदनच असतात ते, आता तुम्हाला नाही करू शकत.
हम्म
जे कोणी करत असेल त्यांच्या ते लक्षात येते की बाबा आपल्यात काहीतरी एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी ॲक्टिव्ह होते.
हम्म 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 हम्म
तुम्हाला बऱ्याच गोष्टी बाहेर समजायला लागतात किंवा काहीतरी असं प्रिडिक्शन तुम्ही करू शकता.
प्रेडिक्शन करू शकतात कशामध्ये, म्हणजे माणूस बघितल्यानंतर
कुठल्याही कुठल्याही गोष्टीत तुम्ही जे डोक्यात घ्याल ते.
हम्म
किंवा तुम्हाला आता एखाद्या व्यक्तीला म्हणजे समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला आठवण काढताय आणि त्याच दिवशी त्या व्यक्तीचा फोन येऊ शकतो, संभाषण होऊन जाईल.
हम्म हा हा
किंवा तुम्हाला एखादी वस्तू अशी वाटते की आपण ती खरेदी करू शकतो की नाही, ती तुम्हाला गिफ्ट स्वरूपात किंवा कुठं ना कुठं तुमच्यासमोर ती तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
होऊन जाईल.
अशा शक्ती एनर्जी होतात, पण त्या एनर्जीच्या मागे नाही पडायचे. या सिद्धी असतात.
सिद्धी असते. बर
अध्यात्मामध्ये सगळ्यात मोठी खोट ही असते की सिद्धीच्या मागे नाही लागायचं.
बर, एक झालं. मग आता पीजी मध्ये असतानाच हे समागमला गेला होतास कसं?
पी जीमध्ये असताना समागम चालू होते.
हा,
म्हणजे सोलापूरला एक सत्संग झाले होते, तिथं सेवा करत पी जीला असतानाच दोन हजार आठमध्ये बाबाजी आले होते, बाबा हरदेव सिंगजी महाराज, त्यांच्या उपस्थित कार्यक्रम झाला होता.
पीजीला असतानाच. हम्म.
तिथं मला रुबी हॉलमध्ये माझा एक मित्र होता, तो भेटला आणि त्याची रिॲक्शन ऑ होती की हां नाही एवढा सायलेंट कसा झाला.
म्हणजे तू इथं कसा काय? हा हा हा, म्हणजे फरक कसा काय पडला?
हां, कारण त्यावेळी मी खूप टाईम डिसिप्लिन असंच झालं पाहिजे, ॲग्रेसिव्ह मोडवरचा एकदम सायलेंट मोडवरती कसा गेला.
ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह
त्याने म्हटला असणारच आहे. मग त्याने बाबाजींचं दर्शन वगैरे घ्यायला आम्ही गेलो सगळे. तो दर्शन घेऊन आल्यानंतर म्हटला ऑब्विसली तू असणार आहेस.
हा हा, म्हणजे असं झालं. म्हणजे मग मग आता पीजी झाल्यानंतर मग पुढे काय म्हणजे
पी जी झाल्यानंतर मी बेंगलोरला गेलो. दोन वर्ष बेंगलोरमध्ये होतो, दोन हजार दहा अकरा बारा बेंगलोरमध्ये गेलो. बेंगलोरमध्ये पण सत्संगसाठी एक महापुरुष होते, शर्माजी म्हणून दिल्लीचे होते.
हां.
ते दर रविवारी आम्हाला सत्संगाला घेऊन जातो म्हणून यायचे. त्यांची ओळख अशी झाली, ते ओपीडी आले, मी स्माईल करून बोललो, मिसेसही होते, दोघंही बसलो होतो.
हां. हां.
त्यांच्या नातीला आणि त्यांना दाखवायचं होतं आणि आम्ही स्माईल करून छान बोललो हिंदीमध्ये. आणि अवतरणी म्हणून एक आमचं बुक आहे संत निरंकारी मिशनचं, ते बुक टेबलवरती होतं, म्हणजे की मी कोणी नसेल तर मी रीड आउट करायचं उगीच.
हं. हां. वाचायचं. बसायचं. हां.
हां, मग त्यांनी ते बघितलं, तुम्ही निरंकारी का म्हटले, बाबाजींचा फोटोही होता.
हं.
मग ते म्हटले हां, मग कुठं वगैरे, अशी ओळख झाली.
हं.
मग गर्दी खूप असल्यामुळे जास्त बोलता आलं नाही त्या दिवशी. मग ते दररोज दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान आमच्याकडे ओपीडी कमी असायची, त्यावेळी येऊन बसायचे, पाच मिनटं बसायचे, कारण ते रिटायर्ड होते, त्यांचा मुलगा आय टीमध्ये होता, त्यांनाही काम नसायचं.
हं. हं.
दीड दोन वाजता फटका मारायला, फेरफटका मारायला यायचे, दहा मिनटं बसायचे, माहिती विचारून जायचे. मग त्यांनी एक वेळा म्हटले की सॅटर्डेला येऊन आपण उद्या सकाळी सत्संगला जाऊ बेंगलोरमध्ये.
हं.
मग मी त्यांना विचारलं इथून किती बस वगैरे, तर आमच्याकडे कार नव्हती, बाईक होती. कारनं बाईकनं जाणं काही शक्य नव्हतं, कारण फोर्टी किलोमीटर्स होतं आणि बेंगलोरचं ट्रॅफिक त्यावेळी पण जसं आत्ता आहे तसंच आहे.
हां. भरपूर. हं. आता उलट वाढले म्हणतात. हं.
बसनं दीड दीड तास लागायचा. मग ते म्हटले मी साडेनऊच्या दरम्यान इथे येतो, अकरा वाजता सत्संग असते, आपण आरामात सत्संग भवनच्या दारातच बस थांबते, जास्त चालत जावं लागत नाही.
पोस्ट.
मग आम्ही ॲग्री झालो.
हं.
आणि आम्ही ज्या एरियामध्ये बेंगलोरच्या गरुडच्या पाळल्यामध्ये राहत होतो त्याचा बाजार असायचा रविवारचा, आणि माझा बरोबर जे क्लिनिक होतं ते बसस्टॉपच्या अपोजिट साईड, म्हणजे bus stop nearest nearest बसस्टॉपच्या clinic माझंच होतं.
हां. आप हं.
आणि सकाळी कामगार वर्ग बाजारला लवकर यायचा आणि दोन्ही कामं करायचं.
हं.
फिजिकलचा काय प्रॉब्लेम असेल तर दाखवायचं आणि बाजाराला सुरुवात करायची.
हं. हं.
गर्दी सकाळी आम्ही नऊ वाजता जरी पोचलो ते माझ्या आधी दहा पेशंट येऊन बसलेले असायचे. ते शर्माजी यायचे, माझ्याकडे बघायचे, आम्ही शटर उघडत असताना ते दहा पेशंट बघितलेले बसायचे, बसलेले बघायचे, म्हणायचे डॉक्टर साहब आज भी आपको नहीं होगा, आप अपनी सेवा कंटिन्यू करो.
सुरू करो. हं.
ते जायचे बिचारे तिथून एक दीड वाजता निघायचे, अडीच वाजेपर्यंत. दुपारचं ट्रॅफिक बेंगलोरला सकाळचं कमी, दुपारचं कमी असायचं संडेला, लगेच पोचायचे बसनं, एक तीस पस्तीस मिनिटात म्हणजे पोचायचे.
हं.
आले की तिथून आणलेला प्रसाद आम्हाला दोघांना देऊन निघून जायचे. आणि काय किस्सा एखादा ऐकण्याजोगं काय असेल तर सांगून जायचे की बाबा हे अमका अमका महापुरुष बोलला.
सांगून जायचं.
आणि असं ते तीन महिने कंटिन्युअस करत होते.
हं.
त्यांनी खूप प्रयत्न केले की बाबा मी सत्संगला पोहोचेल, पण पेशंट बघून ते स्वतःच हताश होऊन जायचे की बाबा हा माणूस आज येऊ शकत
येईन म्हणून. हं. येत नाही. हं.
मग असेच एक वर्ष गेले, मग ते परत दिल्लीला वापस गेले. त्यांचा मुलगा होता की नाही माहीत नाही, पण दिल्लीला वापस गेले. मग परत सहा महिने आठ महिने काय नाही. मग आम्ही फिरायला जायसाठी म्हणून बाहेर पडलो एके दिवशी. माझा मित्रही होता तिथला, त्यांना म्हटलं दिल्ली फिरायला जाऊया, नॉर्थ फिरायला जायचं. आम्ही first time tour by air होता, आम्ही सगळे गेलो, त्याची फॅमिली होती, माझी फॅमिली होती, आम्ही गेलो. मग माझ्या डोक्यात काय होतं की गेलोय दिल्लीत तर समागम टायमिंगचे दरम्यानचीच तिकीटे काढली. दोन दिवस दिल्ली एक्सप्लोअर केली, दिल्ली नियर बाय, आणि तीन दिवस समागम केला.
हां, मग तीन दिवस त्या समागममध्ये थांबलं?
मिसेसचा पहिला समागम हा, तिथंच होतो. तिथेही सेवा घेतली. म्हणजे आमची फार्म हॉस्पिटल्स असतात, छोटेसे डिस्पेन्सरी असते, तिथे सेवा केली, दोघांनी सेवा केली. सत्संग ऐकायची, सेवा करायची. संध्याकाळी मात्र हॉटेलला राहायला यायचं, परत सकाळी रुटीनप्रमाणे जायचं, असं करायचं. तिथं जाताना मी तो माझ्या ह्याच्यावरती खिशावरती डिस्पेन्सरीची एक सेवेचं एक आम्हाला हे मिळतंय, तू बघितलं असेल तिथं I D असते, ती I D माझ्या इथं कायम लावली असेल, कारण तिथं गेल्यानंतर कुठे शोधत बसणार. मग पहिल्या दिवशी काय आमच्याकडे नव्हतं, येताना माझ्याबरोबर होते ते. ते बघून आम्हाला चार महापुरुषांनी रिक्षात जागा करून दिली. त्यांनी त्यांची, तुझ्या मुला एवढाच असेल तो, चौदा वर्षाचा मुलगा, पण पंजाबी असल्यामुळे हट्टाकट्टा, साडेपाच हाईट होती त्यावेळी त्याची. त्याला त्या बहीणजी, म्हणजे आम्ही त्यांना लेडीज होते, त्यांनी मांडीवर घेतलं. दुसरा छोटा होता पण हट्टाकट्टा होता, त्यांच्या मिस्टरने मांडीवर घेतलं आणि आम्हाला दोघांना जागा करून दिली. ही चौघं बसून ॲटोने चालली होती, पण आम्हाला बघून आमच्याकडून काहीतरी, त्यांच्याकडून आपली सेवा काय, आमची काहीतरी सेवा हवी म्हणून त्यांनी तिथून साधारणतः दोन किलोमीटर त्यांना पायावर बसून आणलं. आणि त्यांच्यात बरोबर तिथे गेल्यानंतर ज्यावेळी मेट्रोला आम्ही खाली उतरलो, मेट्रोला त्यांनी ओळख करून दिली की डॉक्टर साहब यहाँ से आए, कोल्हापुर से आए, बेंगलोर में रहते, इतनी दूर से सेवा के लिए आए, तो हम लोगों ने इतनी छोटी सेवा. तर दुसऱ्याने ते ऐकल्यानंतर त्यांनी तिकीट काढली मेट्रोची आमची. जातानाचा मेट्रोचा प्रवास फ्री झाला. तिसरा माणूस तिथे भेटला मेट्रोतून उतरताना, कहाँ पे जा रहे हो? तर ते गप्पा मारत त्यांनी त्यांच्या घरची आणि भक्तीतल्या चर्चा चालू झाल्या, आम्ही रस्ता विसरलो. एवढे विसरले मला हॉटेलचं नावही आठवत नव्हतं, एकदम व्हॅनिश झालं, दोघांनी आठवना. आणि त्यांनीच म्हटले की तुम्ही ह्याच हॉटेलला थांबलाच नाही, मला माहिती आहे, चला. आणि त्यांनी बरोबर आम्हाला हॉटेलच्या दारात नेऊन सोडलं. कारण त्या दिवशी आमचा फर्स्ट डेच होता. फर्स्ट डेला आपण एवढ्या गोष्टी लक्षात आणि ठेवत नाही.
लक्षात ठेवणार
आणि आम्ही कसं ठरवलं होतं की इथं मेट्रो आहे, इथून एवढं चाललं की आपलं हॉटेल येते.
हॉटेल
आणि नेमकं दुसऱ्या स्टेशनला मेट्रोच्या उतरल्यामुळे हॉटेल सगळं विसरलं. त्यांनी नेऊन सोडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी येताना पण तसंच झालं की कोणीतरी बघितलं, इतने दूर से आप सेवा करने के लिए तो मेट्रो का तिकीट निकालना तो हमारी बाब है. त्यांनी तिकीट काढलं. तीन दिवस आमचे असेच निघून गेले.
चौथा दिवस माझ्या फ्रेंडकडे दोन तीन वेळा जाऊन आलो, आग्रा वगैरे जाऊन आलो. मग परतीचा प्रवास परत गेलो. मग परत शर्माजी मार्चच्या दरम्यान आले. मग आम्ही किस्से सांगितले. शर्माजी आप आए थे? हां. मग तिथले जे भेटले होते ते सगळे किस्से सांगितले. मग मग चर्चा व्हायला लागली. परत ते म्हणायचे रविवारी, परत तसंच व्हायचं सत्संग.
हम्म.
मग माझं एक कॉन्फरन्स होतं, इंटरनॅशनल कॉन्फरन्स मुंबईला होते सहा दिवसाची.
हम्म.
त्यावेळी मॅडमच्या जवळ, मॅडम एकट्याच होत्या, मुलबाळ वगैरे कोणी नव्हतं आणि आम्ही दोघंच तिथं राहत होतो. मग त्या कार्यक्रमासाठी जायचं होतं मला, मग घरी कोणी, मग इथून वडिलांना बोलवलं.
हम्म. हम्म.
सहा दिवस मी तिकडे होतो.
हम्म.
मग वडील आले, मग मी लगेच त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे मी लगेच बाहेर मुंबईला आलो.
गेलो मग.
कॉन्फरन्स करून सहा दिवसांनी गेलो. सहा दिवसांनी असंच बसल्या बसल्या विषय चालला होता, संडे होता, घ- घरीच बसल्या बसल्या विषय झाला की कॉन्फरन्समध्ये काय काय शिकलो, मग तुमच्या सगळ्या टेस्ट करून घेऊया बाबांना, आपल्याला काय लॅब फ्रीच आहे, कुठेही गेले ते फ्रीच आहे, करून घेऊया.
हम्म. हम्म. हम्म.
मग तेही तयार झाले, घेतली करून two D E C G machine वगैरे सगळं आम्ही करून घेतलं. तर त्यांची शुगर हाय होती, फर्स्ट टाइम डिटेक्ट झाली होती तिथे बेंगलोर, आणि अंजाना पेक्टोरिस दाखवत होते ई सी जीवरती.
हां. तिथे हम्म.
बाकी सगळे काय बोललो नाही त्यांना, ठीक आहे म्हटलं पाठवून दिलं. मग इकडं आल्यानंतर मेडिसिन वगैरे पाठवून दिली होती, पण सारखी शुगर टेस्ट करायला हे लोक तयार होत नाहीत ना लगेच, वयस्कर लोक लगेच तयार होत नाहीत.
बरोबर. हम्म.
तिथं गोड खाल्लं होतं, सूनबाईनं सगळं गोडधोड गोष्टी खायला दिल्या होत्या, त्यामुळे झालं असेल वगैरे वगैरे कारणं.
येतात.
तिथून पुढे आम्ही एक वर्ष कसं तरी काढलं बेंगलोरमध्ये. आणि मग माझ्या लग्नानंतर दोन हजार तेरामध्ये आम्हाला मूल राहिलं, मोठी मुलगी.
हम्म. हम्म.
मग आता तिची केअर कोण घेणार, कारण आम्ही ज्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो तिथं सकाळी आठ वाजता दुक सगळे डोअर्स ओपन व्हायचे, संध्याकाळी सहा वाजता डोअर ओपन व्हायचे, परत सहा वाजता बंद झाले सकाळी आठ वाजताच, कारण सगळ्यांचे शेड्यूल टाईट होते, जॉब करणे.
शेड्यूल टाईट. जॉब करणे,
आणि माझ्या याच्यामध्ये फक्त दोनच हिंदी बोलणारे होते, मराठी बोलणारे एकही नव्हता ब्लॉकला, कन्नड, तमिळ, तेलुगू, जे की आपल्या इकडची लँग्वेज नाही मदर टंग.
बाकी सगळे कन्नड
आणि यांना इथं फिरून सवय, सगळ्यांना गप्पा मारायची सवय, त्यामुळे ते तिथं दोन दिवस म्हणजे एक रात्र झाली, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही जातो.
सेट काय
कारण आम्ही सकाळी दहा वाजता जाणार, दुपारी तीन वाजता येणार, तीन ते पाच, पाच वाजता गेले रात्री साडे दहा अकरा वाजताच येणार. त्यामुळं मधल्या वेळांना टी व्ही बघण्याशिवाय पर्याय नाही, लईत लई चालत जायचं आणि परत यायचं, त्यामुळे टिकत नव्हते.
हम्म.
मग मुलीच्या ह्याच्यासाठी मग आम्ही बॅक टू पहिल्या पप्पांचा विश्वास हे केला, विचार केला की बाबा अंजायना पेक्टोरिस कधीही धोका देऊ शकतो.
काय कोणतं?
अंजायना म्हणून डिसीज असतो, कधीही एम I acute M आयमध्ये कधीही कन्वर्ट होऊ शकतं.
ओके, अटॅक.
हां, अटॅक कधी येऊ शकतो.
हम्म.
मग सगळीच इकडं आलो परत. आणि मग इथं काय रुटीन चालू झालं सत्संग गारगोट्यामध्ये आलो
म्हणजे गारगोटीमध्ये आता आपण. मग ते गारगोटीला किती साली आलं?
दोन हजार तेरा,
दोन हजार तेरा. दोन हजार तेरा पासून आता बारा वर्ष झाले. आता इथे प्रॅक् म्हणजे तेरा वर्ष झाले, दोन हजार पंचवीस आला.
दोन हजार बारा
मग तो आता इथेच आहे प्रॅक्टिस.
इथेच आहे. मग इथं आल्यानंतर मग पूर्ण वेळ सत्संग, पूर्ण वेळ प्रॅक्टिस.
मग आता हे कसं आता चालतंय? म्हणजे आता त्यानंतर सत्संगकडे जास्त ओढ लागेल, बरोबर आहे?
ओढ इथं आल्यानंतर मिसेसला पण जाणवायला लागले की बाबा तिथं होतं त्यावेळी मी खूप डिसिप्लिन्ड काम असायचं बेंगलोरला, खूप डिसिप्लिन.
हां, कुठे? बेंगलोरला.
मी दोन हॉस्पिटल पण जॉईन केली होती, ओपीडी होती, स्वतःची ओपीडी होती,
हम्म.
कामात दिरंगाई चालायची नाही.
हम्म.
इथं आल्यानंतर टप्प्याटप्प्याने फरक पडाला. त्यांनी तिथं गेल्यानंतर सत्संग केल्या होत्या, बाबाजी तिथे आले होते, तिथे एक दोन तीन सत्संग आमच्या ओपन मोठ्या कार्यक्रमाचे त्या दिवशी आम्ही ओपीडी बंद करून जाऊन आनंद घेतला त्याचा.
हम्म.
ह्यांना त्यातलं काय माहीत नव्हतं, कारण ह्या तुझ्यासारख्याच एकदम ब्लँक.
हम्म. हम्म.
मी सांगायचो पण समजणं आणि उमजून ते तसं वागणं याला खूप फरक पडतो.
त्यात फरक आहे. हम्म.
इथं आल्यानंतर तो स्पेस त्यांनाही मिळाला की हे असं असं ते.
हम्म.
माझ्यातही चेंजेस दिसायला लागले. मी एकदम अजून लग्नानंतर जेवढा वॉर्मअप होता तेवढा पण अजून कोल्ड यायला लागला, ॲक्सेप्टन्स वाढायला लागला. कुणी काय बोललं तर ठीक आहे, बघू, करू, हे नॉर्मल आवाज.
हम्म. हम्म.
मग चेंजेस व्हायला लागले, मग ते सगळ्यांना जाणवायला लागले. इकॉनॉमिकली पण स्टॅबिलिटी दिसायला लागली.
म्हणजे चेंज केल्यानंतर बाबा इकॉनॉमिक स्टेबिलिटी येते की नाही इथून सुरुवात असते.
स्टे नाही, हां, इथून सुरुवात असते की बाबा म्हणजे मी एक काळ तर असा होता की ओपीडीत कमी आणि सत्संगमध्ये जास्त असायचं.
हम्म.
म्हणजे मला कोणी फोन, हां, इथं आल्यानंतर मला कोणीही फोन करावा संध्याकाळी चार वाजता, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या पेशंटला डिस्चार्ज मी सत्संग द्यायचं.
इकडे आल्यानंतर सत्संग.
तू सकाळी उद्या ये, तुला काय होत नाही, एवढा विश्वास ठेवून पाठवून द्यायचो.
हम्म.
किंवा कामगारांच्या जीवावरती पाठवून द्यायचो, रात्री अकरा वाजता येऊन परत बघायचं.
मग ते सत्संग रोज करायचं कुठे? ते गारगोटीमध्ये रोज सत्संग.
करायचं. गारगोटच्या आजूबाजूला पूर्ण कोल्हापूर जे जिल्हा, कुठे गोवा जरी असेल तरी मी जाऊन अपडाऊन करून परत येऊन परत पेशंटला चेक करायचं.
हा. हम्म.
नाईटला येऊन त्यावेळी राऊंड टाकायचे. सगळं बॅलन्स चाललं होतं. मग सगळ्यांना वाटायचं की जे आपल्या वयाचे लोक आहेत त्यांना अजूनही असं वाटतं की मी त्यावेळेपासून जर जास्त लक्ष घातलं असतं बारा दहा वर्षात तर मी इकॉनॉमिकली अजून खूप वरती गेलो असतो.
हम्म. हम्म.
पण मला वरती ऑलरेडी मी पोचलो आहे ना, आणि काय वरती जाणार आहे.
म्हणजे आध्यात्मिकमध्ये वर पोहोचलाय, त्यांची वेगळी भाषा आहे तुझी. आता मला दुसरं विचारायचं आहे की तो आता जे सत्संगला जे अटॅच आहे त्याचं काय आहे नेमकं, ते त्याचं नाव काय किंवा प्रत्येकाला तर कसं आहे?
संत निरंकारी मिशन चे सत्संग
संत निरंकारी मिशन यांचं मेन मोटो काय आहे, मिशन काय आहे?
मिशन.
मिशन तेच एकच, देवाला बघा आणि देवासारखं व्हा.
आणि पहिल्यांदा आपण बोलल्याप्रमाणे की तुम्ही सत्संगला जाताय म्हणजे बाबा एकदा गेलं की ते जे दोन तास असेल, दीड तास किंवा किती तास असेल
हा, किती तास, दोन तासाच्या वर नसते.
नसते. मग तिथे
आठवड्यातले दोन तास कंपल्सरी आहे.
मग तिथे कोणीही जाऊन बोलू शकतोय वर. मग तू तसं आता जाऊन बोलतोस का? तुझे अनुभव मांडतोस?
हा, मी बोलतो बोलतो बऱ्याच ठिकाणी बोलतो.
म्हणजे बोलायचं आणि मांडायचं बाबा आपले मत मांड.
आता कसं झालंय की अनुभव आलेत, गाठीशी आहेत.
हम्म.
भक्ती करताना काय काय चुका माझ्याकडून झाल्यात
हम्म.
किंवा मी चुकलोय, मी मान्य करतो की मी ह्या गोष्टी चुकू शकते, कारण मी काय सर्वज्ञ नाही आहे.
नाही आहे आपण
सर्वज्ञ एकच आहे जो अव्यक्त आहे,
अव्यक्त. हा. हम्म.
त्याच्याशिवाय आपल्याला गोष्टी माहिती नाही. मी ॲक्सेप्ट करून मी बोलतो.
एक झालं. दुसरी गोष्ट आता जे ते हे म्हणतो समागम जे होतंय त्याच्या मागे कन्सेप्ट काय आणि ते कसं चालतंय त्याच्याबद्दल जरा सांग.
संत महापुरुष जे आहेत, आता जे आता खेडेगावापर्यंत आपण पोचलोय,
हा.
वाडी गाडीपर्यंत सगळ्यांच्या ठिकाणी पोचलो, त्यांना सर्वांना एकमेकांची भेट व्हावी, विचारांचे आदानप्रदान व्हावे आणि सद्गुरूचं एक दर्शन, जे सद्गुरू स्वरूप दर्शन ते घेऊन त्यांचं जे सद्गुरूंना जे काय केलंय प्रचार प्रसार, त्याचं एक विशाल रूप, आणि त्यातून भक्ती करताना मी काय चुका केलेत ते तिथं तुम्हाला भेटल्यानंतर कळणार.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
हा, संकेत सर आज असं बोलले, त्यांचा अनुभव चांगला आहे, हा गोष्ट माझ्या जीवनात अजून फरक पडू शकतो.
हा.
याच्यासाठी संत समागम, संत समागम हा पूर्वीपासूनच चालत आहे. जसं तुम्ही वारकरी दिंडी म्हणा किंवा पूर्वी ऋषी ऋषी येऊन हिमालयात भेटी व्हायच्या म्हणून आपण ऐकतोय, हा संत समागमाचाच अनुभव, भेट व्हायची.
हा. मग त्यांची भेट व्हायची तिथे? हम्म.
किंवा संत ज्ञानेश्वरांच्या काळात सगळ्यांना माहिती आहे की सगळे संत एकत्र भेटले होते आणि नामदेव महाराजांच्या डोक्यावर ज्यावेळी टपरी आणली त्यावेळी नामा रिकामा नामा रिकामा म्हटले गेलं होतं.
हम्म.
ते संत सगळे एकत्र येऊन आपण भक्तीत काय केलं ह्याचा एक कुठंतरी चर्चा झाली पाहिजे.
हम्म.
बाबा मी कुठं कमी पडतोय, माझ्यात अजून काय करता येईल, माझ्या स्वतःवरती, संकेतवरती काय नाही किंवा आणखी कुठल्या व्यक्तीवरती नाही.
हम्म.
म्हणजे मी स्वतःच्या घरात सुद्धा मी असं म्हणतो की माझ्या मुलीलाही सुद्धा मी अधिपत्याखाली ठेवू शकत नाही, कारण तिचं एक अस्तित्व या युनिव्हर्सनं मान्य केलंय, मी त्या अस्तित्वाला टोचू नाही शकत.
म्हणजे मी फक्त तिला प्रॉडक्ट जगात आणलं बाबा एक गोष्ट
हा, जगात आणलं नाही, मी फक्त निमित्त आहे, बाप आणि आई या शब्दाचा.
निमित्त निमित्त
मी म्हणू शकत नाही मी तिला जन्म दिला का. स्पर्म माझ्या जरी म्हणत असेल की आम्ही स्पर्म लिहिले, पण स्पर्ममध्ये लिव्हिंग स्टोन आणायचा
ते तेच काम बाबा काहीतरी विशिष्ट.
ते कुणाच तरी काय आहे.
मग हे समागम किती दिवस चालतंय, कसं असतं?
तीन दिवस मिनिमम, एक दिवशी पण असतात, तीन दिवस मिनिमम,
हम्म. मिनिमम. आणि जास्तीत जास्त
पाच दिवसापर्यंत करतो. ते पण सद्गुरू ठरवतात, त्यात आमचं कोणाची कमिटी वगैरे काही नसतं,
मग तिथे मग ते ठरतंय कसं, किती तारखेला कुठे कसं ठरतंय?
सद्गुरू स्वतः सांगतात.
ठरलेले महिने आहेत. म्हणजे संत इंटरनॅशनल समागम जो आहे आपला दिल्लीमध्ये भरतो, आता हरियाणामध्ये भरतोय समालखा या ठिकाणी. तो साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर पहिला आठवड्याच्या दरम्यान ठरतो, कारण उन्हाळाही जास्त नसतो, थंडीही जास्त नसतो.
मग आता ते कोणी येऊ शकतं तिथे?
कोणी सगळ्यांना ओपन आहे, ओपन.
ओपन आहे म्हणजे तिथं त्यांनी यायचं.
तिथं धर्म, कास्ट, तुम्ही काय खाताय काय पिताय हे आमचे विषयच नाही आहेत.
मग तुम्ही यायचं. आता समज समज उद्या मला यायचं समागम, आता कोणाला एकाला यायचं तर तुम्ही काय करायचं? मी बाबा
फक्त तुम्हाला डेट्स कळाल्या ना तर तुम्ही स्वतःचा खर्च करून, आम्ही स्वतःचा खर्च करून जातोय.
म्हणजे नाही खर्च तसं म्हणजे त्या आल्यानंतर कसं रुटीन असतं आल्या?
ॲज अ तीर्थक्षेत्राला जातोय आपण, स्वतःचा खर्च करून तसं तिथं जातो. रुटीन तिथं कसं असतं की आपल्याला राहण्याची सोय केलेली असते, ॲज अ टेंट बांधलेले असतात, खाली अंतराची सोय असते, आपलं स्वतःचं अंथरूण पांघरून घेऊन जाणे.
हम्म,
एक नॉर्मल लाईफ, एक वेगळी डिफिकल्ट लाईफ, जे की तुम्ही इथं जगतायच, तुम्ही चार भिंतीत जगताय, तिथं मोकळ्या भिंतीत जगायचं.
हम्म, हम्म. बरोबर.
तुमचा हा फ्री, ते प्रसादी म्हणून असते लंगर, जसा आम्ही प्रसाद करतोय लंगर.
तिथं मग खाणं पिणं असतं.
लंगरची गोष्ट अशी असते की तुम्ही पहिल्या दिवशी खाल्ला, सकाळी जरी जेवला सकाळी साडेसात वाजता, आणि लास्ट डेला जरी म्हणजे फिफ्थ डेला सुद्धा लंगर चालू असते, तीन दिवसाचा कार्यक्रम जरी झाला तरी तरी टेस्टमध्ये चेंज येत.
हम्म. मग तिथं तुम्ही डॉक्टर म्हणजे तिथं म्हणजे त्या पाच दिवसामध्ये कोणी आजारी पडलं तर ते तुमच्याकडे येणार.
आजारी होतात, कॅज्युलिटीज होत असतात, कोणी खाण्यावरती प्रमाण नसते, घरचं ट्रॅव्हलिंग, नाईट ट्रॅव्हलिंग करून असतात, कोणी कोणी सेवेच्या इंथुझियास्टिक सेवा असते की बाबा माझी सेवा चोवीस तास झाली पाहिजे, माझ्याकडे पाण्यात दुर्लक्ष होऊन डिहायड्रेशन होणे किंवा टेम्परेचर येणे, किंवा कोणी कोणी मेडिसिन खाल्लेले नसतात, ज्यांना हार्टची मेडिसिन चालू आहेत, स्किप झालेले असतात, त्यामुळे तिथे आल्यानंतर कॅज्युलिटीज होऊ शकतात.
हम्म. हा, डिहायड्रेशन होऊन किंवा काय तर.
कोणाकोणाचे बाय एज प्रॉब्लेम झालेले असतात, ते नवीन प्रॉब्लेम तिथं सॉर्ट आउट करता येतात.
म्हणजे मग तिथं तुमचे खाण्याचा वेगळा भाग विभाग, डॉक्टर वेगळा विभाग आणि मेन सत्संग सुरू असतो तो वेगळा विभाग.
सगळे विभाग असतात, सगळं सगळं वेगळं.
मग तिथे सत्संगमध्ये जे बोलतात ते मेन मेन गुरुजी तुमचे आले असतील, येत असतील ते. पुन्हा बाकी महत्वाचे, मग मी आता मला वाटलं मी पण सत्संगमध्ये तर मला येऊन बोलू शकतो मी का?
डायरेक्ट नाही, त्याला फिल्टर लावले जातात.
हम्म. हा हा.
म्हणजे आता आपला कोल्हापूर झोन आहे, कोल्हापूर झोनच्या अंडर जवळजवळ खूप दोन तीन जिल्हे येतात, दोन तीन जिल्ह्यात बोलणाऱ्यांची संख्या, त्यातला उत्कृष्ट वक्ता, उत्कृष्ट वक्ता, कारण हे लाईव्ह जातंय, जे वक्त्यांची लिस्ट असते ना ती लाईव्ह जाते, म्हणजे आता ही चालू होईल सहा वाजता, लाईव्ह जाते.
हम्म. हम्म, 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 हम्म. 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 हम्म.
लाईव्ह गेल्यानंतर समोरच्या व्यक्तीला प्रश्न पडले पाहिजेत की बाबा हा बोललाय, आमच्यातली लहान व्यक्ती सुद्धा बोलते, मुलं सुद्धा बोलतात, पण फिल्टर लावले जातात की बाबा हे हे विचार ह्यात आले पाहिजेत, ते येत असतील तर त्याला घ्या.
प्रत्येक वेळी तुलाच भेटलेलं असं नाही.
नाही. मग हे झालं. मग आता याच्यातून आता हे ऑल ओव्हर वर्ल्ड आहे सगळं सत्संग
ऑल ओव्हर वर्ल्ड आहे, near about ninety eight countries complete आहे.
आहे. मग याचा मोटो एकच आहे की मानवाने मानवाशी मानवासारखं वागावं.
आत्मा आणि परमात्म्याचा संबंध करून आत्म्याला परमात्म्यात कायमचे विलीन करून राहणे, मोक्षप्राप्ती. जिथे जगती मोक्ष आहे, जे तुकाराम महाराजांनी सांगितले की जिथे जगती मोक्ष बघ.